नमस्कार मित्रांनो, पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळा सुरू झाला म्हणजे वीजचे कडकडणे आलेच. दरवर्षी जसा जसा पावसाळा वाढत जातो तसे तसे जागोजागी वीज पडण्याचे प्रमाण वाढत जाते. वीज पडल्यामुळे याची गाय मरण पावली, याची इमारत कोसळली, याची झोपडी गळली, याचा वाहन जळून गेला, अशा बातम्या वारंवार समोर येतात. मित्रांनो, वीज पडल्यामुळे दरवर्षी शेतकरी, जीव जनावरं, अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागतो. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का जगात सर्वात जास्त वीज कोणत्या ठिकाणी पडतात? चला तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेऊया जगात सर्वात जास्त वीज कोणत्या भागात पडतात. तुमच्या शहराचं नाव इथे आहे का? या लिस्टमध्ये तुमच्या गावाचं नाव आहे का? व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या ह्या व्हिडिओमधून आम्ही देणार आहोत. पृथ्वीच्या विषुववृत्ताच्या वरच्या भागात विजासंबंधीच्या घटना जास्त प्रमाणात घडून येतात. अशा परिस्थितीत दक्षिण अमेरिकेच्या व्हेनेझुएला येथील माराकायबो सरोवरात सर्वात जास्त वीज पडत असतात मित्रांनो. या हॉटस्पॉट व वीजची घनता दोनशे बत्तीस पॉईंट पाच दोन इतकी असते. या दरातील घनतेचा स्पष्ट अर्थ असा आहे मित्रांनो की दर चौरस किलोमीटरच्या त्रिज्येत दोनशे बत्तीस पॉईंट पाच दोन वेळा वीज पडत असतात. याशिवाय जगात असे अनेक ठिकाणं आहे तिथे जास्त प्रमाणात वीज पडत असतात. जर तुम्हाला असे कोणतेही ठिकाण माहिती असेल तर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि व्हिडिओला पूर्ण ब बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा successful future begins. धन्यवाद.